नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षांची तयारी आपण learnify सोबत करत आहोत. आज आपण परिसर अभ्यास 2 या विषयातील संतांची कामगिरी हा घटक पाहणार आहोत. खरं तर महाराष्ट्राला फार मोठी संतांची परंपरा आहे आणि या संतांच्या परंपरेमुळं आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. तर या संतांची कामगिरी या पाठामध्ये आपण वेगवेगळ्या संतांनी जी काही कामगिरी केलेली आहे, त्यांनी दिलेली जी काही शिकवण आहे त्याविषयी माहिती घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीच्या कामामध्ये या संतांनी केलेल्या कामगिरीचा कशा पद्धतीनं उपयोग झाला हे देखील आपल्याला आज या घटकामध्ये पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात श्री चक्रधर संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांपासून सुरू झालेली संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली. या संत मंडळींमध्ये संत गोरोबा, संत सावता, संत नरहरी, संत एकनाथ, संत शेख मोहम्मद, संत तुकाराम, संत निळोबा इत्यादी संतांचा अंतर्भाव होतो. त्याचप्रमाणे संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा आणि संत बहिणाबाई शिवूरकर यांचाही अंतर्भाव होतो. त्यांनी लोकांना दया, अहिंसा, परोपकार, सेवा, समता, बंधुभाव इत्यादी गुणांची शिकवण दिली आणि महाराष्ट्रात समर्थ रामदासांनी आपले कार्य केले. आता आपण एक एक संतांविषयी आपण माहिती घेऊयात. सर्वात प्रथम आपण श्री चक्रधर स्वामी यांच्याविषयी माहिती घेऊयात. श्री चक्रधर स्वामी हे गुजरातमधील एक राजपुत्र असूनही त्यांनी संन्यास स्वीकारला आणि जनतेला, लोकांना समतेचा उपदेश केला. त्यांना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. त्यांनी स्थापन केलेल्या पंथास महानुभाव पंथ असे म्हणतात आणि त्यांच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळाचरित्र हा ग्रंथ होय. संत नामदेव, विठ्ठलाचे निस्सीम भक्त असणारे संत नामदेव हे नरसी गावचे राहणारे. त्यांनी भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. पंजाबातही त्यांनी लोकांना समतेचा संदेश दिला आणि त्यांची काही पदं, त्यांनी बरीचशी पदं लिहिली आणि त्या पदांपैकी काही पदं आजही शीख लोकांच्या गुरुग्रंथ साहिब या धर्मग्रंथामध्ये समाविष्ट आहेत.
त्यानंतर संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर हे आपेगावचे राहणारे. निवृत्तीनाथ सोपानदेव हे त्यांचे बंधू आणि मुक्ताबाई ही त्यांची बहीण. वडिलांनी संन्यास घेतला होता म्हणून या मुलांना संन्याशांची मुलं असं त्या काळचे जे कर्मठ लोक होते ते कर्मठ लोक त्यांना बोलायचे. त्या कर्मठ लोकांनी त्यांना वाळीत टाकलं होतं, म्हणजे त्यांच्याशी कोणी बोलत नव्हतं, त्यांच्याकडं कोणी जात नव्हतं, त्यांना कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं जात नव्हतं. एकंदरीत त्यांना समाजापासून बाजूला ठेवलं गेलेलं होतं, म्हणजेच वाळीत टाकलेलं होतं. ज्ञानेश्वरांनी लोकांना कळकळीचा उपदेश केला. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. त्या काळी धर्माचे ज्ञान हे संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त होतं. सर्वसामान्य लोकांची भाषा ही मराठी होती. त्यामुळे मग ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा मराठी भाषेतला फार मोठा ग्रंथ लिहिला आणि धर्माच्या ज्ञानाचं भंडार संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण लोकांसाठी त्यांनी खुलं केलं व बंधुभावाची शिकवण दिली. आणि त्यांनी तरुण वयातच पुण्याजवळ आळंदी या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. असे हे संत ज्ञानेश्वर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर यांचं कार्य माहीत आहे. संत एकनाथ. संत एकनाथ हे पैठणचे राहणारे. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. मुक्या प्राण्यांवर देखील दया केली. प्राणीमात्रांवर दया करा असा लोकांनाही उपदेश केला. संत तुकाराम हे देहू गावचे राहणारे. त्यांनी आपल्या वाटणीची कर्जखते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. त्यांचा वडिलोपार्जित किराणा मालाचा व्यवसाय होता आणि त्यांचे जे आजोबा किंवा त्यांचे वडील वगैरे हे जे होते ते अडल्या नडल्या लोकांना कर्ज देण्याचं काम करायचे. आणि मग संत तुकारामांच्या वाटणीला आलेली जी काही कर्जखते होती ती कर्जखते त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडवली आणि अनेक लोकांना कर्जमुक्त केलं. छत्रपती शिवराय हे तुकाराम महाराजांच्या कीर्तनांना जात असत आणि त्यांनी लोकांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण देत समतेचा उपदेशही केला. समर्थ रामदास. त्या काळात महाराष्ट्राच्या कडेकपारीत जय जय रघुवीर समर्थ अशी श्री रामदासांची गर्जना घुमत. त्यांचा जन्म गोदावरीच्या काठी जांब या गावी झाला. दासबोध या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलाचा उपदेश केला. बालोपासनेसाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमान मंदिरे उभारली. लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला. अशा प्रकारे साधू संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली, धर्माबद्दल आदर वाढला, लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला. संतांच्या कामगिरीचा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग करून घेतला. जसं मी सुरुवातीला म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य निर्माण झालं त्या स्वराज्य निर्मितीमध्ये ही संतांच्या कामगिरीची पार्श्वभूमी खूप मोठी आहे. संतांनी जे कार्य महाराष्ट्रभरामध्ये केलं त्यातून फार मोठ्या प्रमाणावरती लोकजागृती झाली, धर्माबद्दल लोकांचा आदर वाढला आणि लोकांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होण्याचं काम जे त्या काळी सुरू झालेलं होतं ते छत्रपती शिवरायांनी अगदी थोड्याच कालावधीमध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं वाढवलं. आणि एकूणच स्वराज्य स्थापनेचा आपण इतिहास जर पाहिला तर त्यामध्ये या संतांच्या कामगिरीमुळं त्याला अधिक चांगलं बळ मिळालं असं आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीनं संतांच्या कामगिरीचा स्वराज्य स्थापनेच्या कामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग झालेला होता. अशा प्रकारे आज आपण संतांची कामगिरी हा पाठ पाहिलेला आहे. याच्यावर आधारित क्विज आपण सोडवा आणि यावर आधारित जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा सराव करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.